नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आलं आहे. हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर मराठा समाजाचा ओबीसीमधून आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र दुसरीकडे ओबीसी समाजाकडून हैदराबाद गॅजेटला विरोध होत आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या, मात्र ओबीसीमधून नसावं अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. मात्र ते ओबीसी त्यामुळे सध्या राज्यात मराठा समाजाविरोधात ओबीसी समाज असं चित्र निर्माण झालं आहे. त्यातच आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे. निवडणूक आयोगाकडून राज्यात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटानं मोठा निर्णय घेतल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी गटाच्या कोअर कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडली. सूत्रांकडून मिळालेल्या माहिती या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मूळ ओबीसी असलेल्या उमेदवारांनाच संधी द्या. ज्या ठिकाणी मूळ ओबीसी उमेदवार मिळणार नाही केवळ त्याच ठिकाणी पर्यायी कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या इच्छुकाला संधी द्या, अशा स्पष्ट सूचना कोअर कमिटीच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पक्षातील आमदार खासदारांना दिल्या आहे. दरम्यान दुसरीकडे या बैठकीमध्ये पुन्हा एकदा कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत युती नकोच असं पुन्हा एकदा शरद पवार यांनी कोअर कमिटीच्या बैठकीमध्ये सांगितल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळाली आहे. शरद पवार यांच्या या निर्णयानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या रणनीतीचा आता पक्षात किती फायदा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.